पुढे आलोय ताईकडे. ताई कसे ते?
हे सातशेला सहा आहे.
सातशे रुपयाला सहा हे बघायला मिळतात आहेत. बाराशेला किती? सहा. बाराशे रुपये किलो आपल्याला इथे ना लॉबस्टर बघायला मिळतात आहे दादाकडे. ढोमा कसं आहे?
डोमा आहे तो आहे शंभर रुपये.
शंभर रुपयाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल की मी आज कुठे आलेलो आहे. आज मी आलेलो आहे कल्याण वेस्टला खेकडा मार्केट कव्हर करण्यासाठी. यंदाचाही आपला तिसरा वर्ष आहे. याच्या अगोदरही आपण खेकडा मार्केट कव्हर केला आणि त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिलात. याही व्हिडिओला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद द्याल अशी मी आशा करतो. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर कल्याण स्टेशनला तुम्हाला उतरायचं आहे, वेस्टला यायचं आहे. वेस्टवरनं अवघे पाच ते दहा मिनटं चालतच हे कल्याण फिश मार्केट आहे आणि कल्याण फिश मार्केटच्या बाहेरच आपल्याला इकडे मुठे जे पावसामध्ये मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे खेकडे आहेत तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच ओला आणि सुक्या मच्छीचाही इकडे बाजार भरतो, तोही आज आपण कव्हर करणार आहे. पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे आणि त्याचा ॲड्रेस वगैरे आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या खाली देणारच आहे, तर नक्कीच चेकआउट करा. हा बाजार सकाळी आहे ना सात वाजता चालू होतो, तो रात्री बारा वाजेपर्यंत असतो. तर तुम्हाला यायचं असेल तर सकाळी लवकर आलात तर तुम्हाला खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल. आता साधारण दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि मी आलेलो आहे मार्केट कव्हर करण्यासाठी. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता मी आहे ना कल्याणला आहे, कल्याण वेस्टला आहे आणि इथे आपण बघताय महात्मा ज्योतिबा फुले चौक आहे. ह्या चौकाच्या बरोबर समोर तुम्हाला ना हे ब्रिजचं काम दिसेल आणि त्याच्या खालीच आहे ना इकडे आपण बघतोय ताई बसलेले आहेत खेकडी घेऊन. तर आपण भाव विचारणार आहोत की किती आहेत. तर चला आपण आता आहे ना व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथे आपण बघतोय ना खेकडे बघायला बघा मिळतात आहेत. ताई कसे आहेत खेकडे?
हे चारशेला.
चारशेला. ओके, चारशेला सहा पीस आहेत. आणि हे कसे मोठे?
ते दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन मोठे आहेत ताईंकडे. पुढे आलोय ताईकडे. ताई कसे ते?
हे सातशेला सहा आहे.
सातशे रुपयाला सहा. सातशेला सहा. आणि हे कसे?
या पाचशेला एक.
हे पाचशेला आहेत. ओके, पाचशेला आहेत.
हा भाऊ.
पुढे पण आपण बघूया, इथे सगळ्या ताई बसलेल्या आहेत. इथे पण आपल्याला मुठे बघायला मिळतात. ताई कसे मुठे?
हे शंभरला बारा आहे, ते पंधराला, हे दीडशेला बारा आहे.
हे शंभरला बारा आहे, छोटी साईज आहे. हे दीडशेला बारा आहेत. आणि हे कसे आहेत?
ते सातशेचे आहे.
सातशेला आहेत. बरं, हे सहा आहेत सातशे रुपयाला.
सात आहे, सहा आहे.
तुम्ही साईज बघू शकतात, मोठे आहेत. आणि आता ते पुढे पण आहेत, ते सगळे आहेत ना असे ताई बसलेले आहेत खेकडे घेऊन. ना पुढे आलेलं आहे. मावशी कसे आहेत खेकडे?
हा हा नाही गे.
कसे खेकडे? हे कसे आहेत?
आता ते मग दिसेल का याच्यामध्ये?
कसे आहेत?
सात आहेत.
सात आहेत. बरं, मोठे कसे आहेत?
मोठा खेकडा आहे मावशीकडे, बघा किती मोठी साईज आहे खेकड्यांची.
हा,
कसे ते मावशी?
हे बाराशेला पंधराशेला साहेब. गंगा मावशी कल्याणची, कल्याण फिश मार्केट.
गंगा मावशी, कल्याणच्या गंगा मावशीकडे आपण बघतोय मोठे साईज इकडे बघायला मिळतात आहेत. बाराशेला किती? सहा.
हा, माझा चेहरा दिसतो का?
बाराशे रुपयाला सहा आहेत. हो. छोटे मोठे कसे ते?
हे शंभरला बारा,
शंभर रुपयाला बारा छोटे मोठे आहेत. पण पुढे ताईकडे आलेलो आहे. ताई कसे दिले खेकडे? हे कसे?
पंधराशेला सहा
हे पंधराशेला सहा. साईज बघा त्यांची, साईज एकदम एकसारखी आणि मोठी साईज आहे. तुम्ही बघू शकता इकडे मोठी साईज आहे.
पंधराशेला सहा.
पंधराशेला सहा. खेकड्याची साईज बघू शकतात कसे,
हे तीनशेचे.
तीनशेचे आहेत. हे पण आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. हे साय मीडियम साईज आहे, सहाशेचे आहेत. आणि मोठी साईज आपण बघितली. तर तुम्हाला खेकडे घ्यायचे असतील तर ताईचा हा स्टॉल आहे इकडे, तर नक्कीच तुम्ही अं, खेकडे घेऊ शकता ताईंकडे. मित्रांनो आहे ना इकडचा मार्केट आहे ना आपल्या खेकड्याचा, सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत असतं. तर आता आपण आहे ना इथून आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघाल तर आपल्याला आतमध्ये आहे ना फिश मार्केटही बघायला मिळतं. आहे ना पुढे आलेलो आहे आणि दादाकडे नाही ते आपल्याला लॉस्टर बघायला मिळतात आहे. दादा कसे ते लॉस्टर? सहाशे रुपये किलो आपल्याला इथे ना लॉस्टर बघायला मिळतात आहे दादाकडे. आणि टायगर कोलंबी आहे ना दा- दादा? व्हाईट आहे. ही कशी आहे? एकशे वीस रुपयाला पाव आहे. ही आपल्याला कोलंबी बघायला मिळते. तसंच इकडे पुढे आलो ना आपल्याला एक खेकडे बघायला मिळतात आहे, तुम्ही ते बघू शकता. ताई कसे खेकडे बघितले? हे पंधराशे रुपयाला आहे. आणि छोटे कसे आहे?
त्या घे ना आठशेला.
आठशे रुपयाला. आठशेला तीन काढताय बरं.
नाही काढते हे बघ,
आठशेला किती देणार?
सहा पीस आहे, भाव करायचा.
सहा पीस. सहा पीस आहेत आठशेला. कसे ते?
मी बी गिरेकाचं नुसती हे करतो चांगू.
सहाशे रुपयाला. सहाशे रुपयाला सहा पीस आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत खेकडे. आणि ताईंचा हा स्टॉल आहे. तर याच्यामधले हे कोणत्या गोड्या पा हे आपण आहे ना खाडीतले खेकडे बघतोय. आणि ह्याच्या अगोदर आपण बघितले ना ते पावसाळी मोठे बघितले. पण आलो ना तर इकडे आपल्याला गोड्या पाण्यातले ना हे असे मासे बघायला मिळतील, जिवंत आहे. तुम्ही ते बघू शकता, जिवंत मासे. आता आहे ना पुढे आपण आलो ना तर इकडे आपल्याला सुक्या मच्छीचा हे शॉप बघायला मिळतंय. तुम्ही ते बघू शकता, सुकी मच्छी आहे. ते असे बोंबील पण आहे. दादा कसे बोंबील?
बोंबील हे दे- दोनशे रुपये पॅकेट.
दोनशे रुपये. बरं, आणि हे काय दादा?
तो ढोमा आहे.
डोमा कसं आहे हा?
ढोमा आहे तो आहे शंभर रुपये.
शंभर रुपयाला डोमा आहे. तसंच इकडे पण आपल्याला सुकी मच्छी बघायला मिळते. इथे कर्दी आहे. आणि कर्दी कशी आहे दादा?
दोनशे रुपये पाव. गर्दी दीडशे, हे जेवला एकशे वीस रुपये, गर्दी दीडशे रुपये.
ही ही जवळ आहे एकशे वीस. ओके, कर्दी दीडशे, हा एकशे वीस.
तो हे काय
ते आपण पुढे बघतोय. दादा हे काय आहे?
हे दांडी दांडी
दांडी. दांडी कशी आहे?
हे दांडी हे पाव किलो एकशे वीस.
पाव किलो एकशे वीस.
बारीक पण आहे, मोठी पण आहे.
ओके, मोठी कशी ही?
ते सेम प्राईस.
Same price. आणि ही मांदेली ना, साठ रुपये पाव.
हे साठ रुपये पाव मांदेली. हां,
बरं, तर पुढे आपण छोटे ते बोंबील.
छोटे बोंबील एकशे ऐंशी रुपये पाव,
ओके, छोटे बोंबीला एकशे ऐंशी रुपये पाव आहे. आणि ते आपण सुक हे मोठेवाले दोनशे रुपये आहेत.
मोठेवाले दोनशे रुपये.
तसंच आपण इथे पुढे पण बघतोय, आपल्याला सुकी मच्छी वगैरे बघायला मिळते. दादा हे काय?
सुरमई सुरमई आहे दोनशे रुपये पाव.
सुर दोनशे रुपये पाव. सुरमई दोनशे रुपये पाव आहे. आणि जर मोद मोदक आहेत ना, मोदका कसे ते?
मोदका मोदका शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव मोदक का मोदका आहे. तर ही माकली आहे का?
ते माकली आहे,
कशी आहे माकली दादा?
ते साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव. आणि हे
हे मुशी आहे, शार्क आहे,
ओके मुशी कसे ते?
ते दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव. तर असे काही सुकी मच्छी वगैरे घ्यायचे असेल, ओके, हे साफ आहे, साफ केलेली आहे.
साफ केलेली पण मिळते, साफ रेडी पण मिळते.
जर तुम्हाला साफ केलेली पाहिजे असेल तर तीही दादाकडे ते अवेलेबल आहे. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या या शॉपला व्हिजिट करू शकतात. इर इरफान ड्राय फिश मार्केट म्हणून आहे त्यांच्या या शॉपचं नाव. मित्रांनो आहे ना, इथे मार्केटच्या बाहेर आहे ना हा दादाचा असा स्टॉल आहे. इकडे आपल्याला आहे ना सगळे कडधान्य बघायला मिळतात आहे. दादा काय काय कडधान्य आपल्याकडे?
हे मूग आहे, मटकी आहे, छोले, सगळे प्रकारचे म- कडधान्य.
सगळे प्रकारचे आहेत. बरं, मूग आहे, मटकी आहे दादाकडे. इथे आपल्याला सगळे प्रकारचं बघायला मिळतात आहे. छोले कसे आहेत दादा हे? म्हणजे जसं घेऊ
तीस रुपये पाव आहे, पण आपल्याला तुम्हाला पाहिजे तसे देऊ शकतो आपण.
घेऊ शकतो. तीस रुपये पाव आहे, पाहिजे तसं घेऊ शकतो. तर आपण इकडे बघतोय दादाकडे छोले आहेत. दादा चवळी आहे, हे काय मसूर आहे, राजमा आहे, वाटाणे आहेत, हे काळे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे, हे हिरवे चणे आहेत, लाल चणे, मटकी आहे, मूग आहे, हे वाल आहेत ना, ओके वाल आहेत.
हे मसूर आहे, हे राजमा, वाटाणे, हे काळे वाटाणे, हे हिरवे वाटाणे, हे हिरवे चणे, लाल चणे, हे मटकी, हे मूग आहे, हे वाल आहे.
हे असे काही तुम्हाला कडधान्य पाहिजे असेल तर दादाच्या स्टॉलला भेट द्या. गेटवरच दादाचा स्टॉल आहे. आणि दादा टायमिंग काय तुझा?
सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत असतं,
सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत. तर रात्री अकरापर्यंत आहे.
रात्री अकरा वाजे.
सकाळी साडेनऊ ते रात्री अकरापर्यंत दादाचा स्टॉल आहे. तर मराठी माणूस आहे तर नक्कीच सपोर्ट करा आणि दादाच्या स्टॉलला तुम्ही इकडे भेट देऊ शकता. Thank you. आलो ना आपण की ताईंचा स्टॉल आहे. काय काय आहे ताई? हे काय आहे? पापड.
तांदळाच्या खारोड्या कशा द्या? तीनशे रुपये. आणि हे काय
बटाटा पीस
बटाटा चिप्स आहेत तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
आणि हे
हे गावठी कुरासनी चटणीला
चटणीला काय आहे? याला काय म्हणतात?
कुरासनी बोलतात त्याला, काढाला बोलतात काढाला.
पुरसणी काढा. ओके, कसे आहेत ते? कसे ते? दोनशे रुपये किलो. तर ताईंचा असा स्टॉल आहे पापडाचा वगैरे, तर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला पण भेट देऊ शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.